सांगली कारागृहातून पळालेला न्यायबंदी उदगाव बस स्थानकात पोलिसांच्या शितापीने जेरबंद सांगली मध्यवर्ती कारागृहातून पलायन केलेला खुणाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी अजय दावित भोजले व पस्तीस राहणार संजय गांधी झोपडपट्टी तासगाव वेस मिरज याला मिरजशर पोलिसांनी अवघ्या चार दिवसाच्या तपासानंतर शितापीने पकडण्यात यश मिळवले तेरा नोव्हेंबर रोजी कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून पळालेल्या भोसलेबाबत सांगलीश्वर पोलीस ठाण्यात बी एन एस कलम दोनशे बासष्ट अन्वयी गुन्हा नोंद झाला होता तेव्हापासून तो फरार होता सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा यांनी विशेष सूचना दिल्या होत्या त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक सतत मोहीम राबवत होते दरम्यान पथकास माहिती मिळाली की आरोपी उदगाव बस स्थानक जयसिंगपूर येथे दिसला आहे यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या आदेशावरून पोलीस शिपाई दीपक परिठ यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन निगराणी ठेवली असता आरोपी दिसून आला परीट यांना पाहून आरोपी पळण्याचा प्रयत्न करताच त्यांनी एकट्याने धाडस करून त्यास पकडले त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने व त्यांच्या पथकाच्या मदतीने आरोपीला ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले वैद्यकीय तपासणीनंतर त्यास सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येत आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक घुगे अपर पोलीस अधीक्षक बारवकर उपविभागीय अधिकारी गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने केली नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर तेरा तारखेला सांगली जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप सर माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना वारोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगले साहेब सोबत डी बी पथकाचे ए पी आय गादेकर त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती आरोपीचा शोध घेत असताना डी बी पथकातील आमचे अंमलदार परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली त्यानुसार कारवाई करत असताना उद्गाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उद्गाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे सदर कारवाईमध्ये संपूर्ण डीबी पथक मिरज मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले सा साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप गोगेसर यांनीसुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे